कविता गांगडची घटना ही अतिशय दुर्दैवी आहे आणि गेल्या तीन महिन्यात ही तिसरी घटना आहे, त्यात दोन मृत्यू झाले. एवढं सगळं होत असताना अधिकारी फक्त बघ्याची भूमिका घेतात. सकाळी ज्यावेळेस अंत्यविधीच्या वेळेस कविताचा अंत्यविधी चालू होता त्याच वेळी सर्वच ग्रामस्थांनी प्रचंड प्रमाणात संताप व्यक्त केला आणि म्हणून आज सकाळपासून फॉरेस्ट विभागाची रेस्क्यू टीम यांनी या ठिकाणी सर्च केलं आणि दोन बिबटे या ठिकाणी पकडले. परंतु नुसते बिबटे दोन पकडून होणार नाही, नेमका तोच बिबट्या पकडला का, जो नरभक्षक बिबट्या आहे तोच पकडला का, याचाही आम्हाला त्यांनी ताळमेळ घालून दिला पाहिजे. दुसरी गोष्ट, हे सगळं करत असताना दोन बिबटे पकडले म्हणजे पूर्ण गावातले बिबटे पकडले नाही. आताही सोळा सतरा लोकांनी सांगितलं, सोमनाथ म्हणजे कातोरवाडीपासून तर गणेश खिंडपर्यंत सगळे बिबटेच बिबटे, सगळे लोकच सांगतात आमच्या इथं बिबटे होता. रात्रीचीच कंडिशन म्हणजे शेकडो बिबटे या ठिकाणी. मग या सगळ्या बिबट्यांचं सर्च करा, हे बिबटे पहिल्यांदा पकडून न्या आणि मग पकडलेले बिबटे आम्हाला दाखवा ते कुठं सोडलेत आणि जे बिबटे सोडलेत त्यांना त्यांच्यावर काय उपाययोजना केल्या, या बिबट्यांची कुठेतरी नसबंदी केली पाहिजे, त्याचा प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवला पाहिजे आणि जो नरभक्षक बिबट्या आहे तो हाच बिबट्या नरभक्षक आहे असे आम्हाला जेव्हा खात्री होईल त्यावेळेस आम्ही सर्व शांत राहू. जोपर्यंत बिबटे पकडले जात नाही तोपर्यंत आम्ही शांत राहणार नाही, कारण हा आणि हे बिबटे या ठिकाणी सोडले जाणार नाही. गेले दोन दिवस झाले लोक प्रचंड दहशतीच्या वातावरणात आहे आणि ज्यावेळेस अधिकारी या ठिकाणी त्यांचं ऑपरेशन करतील, आता समजलेली माहिती अशी की अधिकाऱ्यांनी दोन बिबटे पकडले आणि ते निघून चालले होते, असं बिलकुल चालणार नाही. जोपर्यंत सर पूर्ण गावचं सर्वे सर्वे होत नाही आणि बिबटे पकडले जात नाही, लोकांचं समाधान होत नाही, तोपर्यंत या ठिकाणी कोणी शांत राहणार नाही.
काल आपल्या akole तालुक्यातील देवठाण या गावामध्ये तीन वर्षीय एका आमच्या मुलीचा, कविता गांगड या मुलीच्या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. सकाळी कालपासून सकाळी आज दिवसभरामध्ये लोकांमध्ये प्रचंड मोठा संताप होता आणि म्हणून सकाळी त्या मुलीचा जेव्हा अंत्यविधी चालू होता तेव्हा या परिसरातील ग्रामस्थांनी अत्यंत रोष व्यक्त केला होता. आमचं सर्वांचं म्हणणं हेच होतं की या परिसरातले सगळे बिबटे फॉरेस्ट विभागाने ते पकडावेत, त्यांची विल्हेवाट लावावी. एखादी घटना घडल्यानंतर तुम्ही कोटी रुपये जर दिले तर ती माणसं जे म-, मयत झालेले ते परत आमच्यामध्ये येत नाही. म्हणून आमची सगळ्यांची भावना, आमची मागणी हीच होती. या बिबट्यांचा बंदोबस्त जर फॉरेस्ट विभागाला जर करता येत नसेल तर आम्हाला परवानगी द्या, ते बिबट्यांचा बंदोबस्त आम्ही सगळेजण करू. आणि आज फॉरेस्ट विभागाने दोन बिबटे या परिसरामध्ये पकडले, परंतु ग्रामस्थांची ही एक मागणी आहे की हे बिबटे इकडे तिकडे नेऊन सोडून देण्यापेक्षा, परत तिकडे जाऊन एखादा हल्ला करून एखाद्याचा बळी घेण्यापेक्षा हे बिबटे आमच्या ताब्यात द्या. या बिबट्यांचं आम्ही काय करायचं आम्ही आमच्या पद्धतीने बघू, आम्ही ते करू. या परिसरातले दोन बिबटे पकडले म्हणजे अख्ख्या तालुक्याचे बिबटे कमी झाले असं होणार नाही. या तालुक्यामध्ये हजारो शेकडो बिबटे आहेत, रोज कोणा ना कोणा हल्ले करतात, निष्पाप कोणाचा ना कोणाचा बळी रोज जातोय. आणि म्हणून हे सगळं क्लिअर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत बिबटे ग्रामस्थ या फॉरेस्ट विभागाच्या ताब्यात देणार नाही. आज जर आपण सगळ्यांनी जर बघितलं तर बिबट्याला ताब्यात लोक घेतील म्हणून शेकडो पोलीस या बिबट्याच्या संरक्षणाला लावले. आणि हे जर लोकांच्या संरक्षणासाठी जर अधिकार जर नेमले तर लोकांचे बळी जाणार नाही, प्राण्यांचे बळी जाणार नाही. आणि म्हणून लोक हे अधिकारी लोक बिबट्याला जा-, जपतात, त्याला संरक्षण देतात, परंतु माणसाला फॉरेस्ट विभाग संरक्षण देत नाही. आणि म्हणून आम्ही ठाम आहे, हे बिबटे एक तर तुम्ही त्यांचा बंदोबस्त करा आणि तुम्हाला जर बंदोबस्त करता येत नसेल हे बिबटे आमच्या ताब्यात द्या, यांचं काय करायचं ते आम्ही पाहू. यासाठी सगळे लोक या ठिकाणी जमलेली आहे. बिबट्याला फॉरेस्टच्या ताब्यात देऊ राहिले नाही, लोकांचं म्हणणं आहे बिबटे आमच्या ताब्यात द्या.
काल खरं तर आमच्या गांगडवाडी परिसरातील आमच्या एका कुटुंबाची छोटीशी मुलगी कविता गांगड या ठिकाणी खरं तर तिचे वडील वाटेन करतात. आज ही घटना खरं तर गरीब घराण्यात झाली म्हणून आज हे वातावरण शांत आहे. कारण गरीबाला न्याय मिळणं गाई गाई कोणी गरिबाच्या पाठीशी राहत नाही. परंतु खरंच रोष व्यक्त करण्याजोगं आहे की छोटंसं लहान लेकरू त्या वाघानं नेणं त्या आईपासून आणि खरं तर त्या ठिकाणी फॉरेस्ट विभागाला फोन करून त्यांची रिस्क टीम दोन तास येते त्या ठिकाणी. खरं तर ती खेदाची बाब आहे. माझं एकच वन विभागाला म्हणणं आहे की आपण आता ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणी आता दोन बिबटे पकडलेत, परंतु या गावामध्ये पाच पन्नास शंभर एक बिबटे असतील. रात्रीचीच घटना आहे. या दराडे वस्तीवरती दोन कालवडी रात्री इथं ज्यावेळेस घटना झाली त्यावेळेस त्या ठिकाणी सुद्धा दोन कालवडी त्या ठिकाणी बिबट्याने खाल्ल्या. अशा अनेक ठिकाणी बिबटे आहेत. म्हणून माझी वन विभागाला एक विनंती आहे की आपण जसं या, या ठिकाणी रेस्ट टीम आणली आणि बिबटे पकडले त्या पद्धतीनं पूर्ण शिवाराचा सर्वे करा आणि ज्या ज्या ठिकाणी बिबटे असतील त्या ठिकाणी सर्व बिबटे पकडा आणि नंतरच हे बिबटे तुमच्या ताब्यात दिले जातील. कारण या ठिकाणी दोन महिने झाले असतील त्या तेव्हा देखील काळे कुटुंबातील कृष्णाबाई काळे यांच्यावरती हल्ला झाला आणि दुर्दैवानं त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला. याच्याकडे वन विभागानं खरं तर दुर्लक्ष केलं. त्या कुटुंबाला आर्थिक मदत पाहिजे होती ती वेळेत मिळाली नाही. आता माझं वन विभागाला म्हणणं आहे, आपण तातडीची मदत या कुटुंबाला केली पाहिजे आणि त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होईल अशा पद्धतीनं काहीतरी त्यांना आर्थिक मदत जी तुमची असेल ती आत्ता करा आणि राहिलेली बाकीची मदत नंतर करा.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.